आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. नागठाणेत मोहरम मिरवणुकीत उंट घोड्यांचा सहभाग, ताबूत विसर्जन उत्साहात. पलूस तालुक्यातील नागठाणे येथे मोहरम निमित्त पारंपरिक ताबूत विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडली. मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. यावेळी उंट आणि घोड्यांचा सहभाग ठरला विशेष आकर्षण, ज्यामुळे मिरवणुकीला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्पर्श लाभला. ढोल ताशांचा गजर, हलगीचा निनाद तसेच पारंपरिक खेळांनी मिरवणुकीत रंगत आणली. गावाच्या विविध भागातून काढण्यात आलेल्या आकर्षक आणि कलात्मक ताबूत मिरवणुकीमुळे वातावरण भक्तिमय झाले होते. यावर्षीच्या मिरवणुकीत उंट आणि घोड्यांचे सुशोभित रूप सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. या प्राण्यांच्या उपस्थितीने लहान मुलांना विशेष आकर्षण वाटत होते. मिरवणूक शहरातील प्रमुख रस्त्यावरून मार्गक्रमण करत असताना भाविकांनी ठिकठिकाणी ताबूतचे दर्शन घेतले. मिरवणुकीदरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. शिस्त आणि शांततेत ही मिरवणूक पार पडल्याने कोणतीही अनुचित घटना घडली नाही. भक्तिमय वातावरणात आणि शांततेत ताबूत विसर्जन पार पडल्याने प्रशासनाने समाधान व्यक्त केले.